ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संगमनगर रस्त्याच्या कामात मक्तेदाराची मनमानी, स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील संगमनगर परिसरात दलित वस्ती सुधारणा योजनेतून सुरू असलेले रस्त्याचं काम मक्तेदाराच्या मनमानी पद्धतीनं सुरू असून त्यात नियोजन शून्यता दिसून येत आहे.
या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. सदर कामाची मंजुरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत मिळाली असून या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरणाचा समावेश आहे. मात्र प्रत्यक्षात जिथे पाणी साठण्याचं प्रमाण जास्त आहे तिथे रस्ता न होता त्या ठिकाणीच रस्त्याचे काम संबंधित मक्तेदारानं थांबवलं जात असल्याने स्थानिक नागरिकातून मक्तेदाराच्या मनमानीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तसेच सदर कामासाठी नियमित देखरेखीसाठी कोणता तरी अधिकारी स्थळावर हजर नसल्याने मक्तेदार यांनी ग्रामपंचायतीने दिलेला समजुतीचा नकाशा प्रस्तावप्रमाणे काम न करता मनमानीपणे करीत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. या संदर्भात संबंधित यंत्रणा यांची उदासीन भूमिका असल्याचं स्पष्ट होत आहे. नागरिकांनी कामाची चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी केली आहे. या संबंधित प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी यांनी त्वरित लक्ष देऊन कामाची गुणवत्ता व प्रस्तावाची पारदर्शकता सुनिश्चित करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.